हा माझा मित्र भुकेला, काय खाल्ला नाही. अचानक भयानक प्लॅन.
खूप मोठा आहे ना.
अचानक भयानक प्लॅन झाला आहे. सांगतो मी तुम्हाला. सगळ्यात पहिले निघायचं आहे. टाईम होतोय 8:30 वाजतात. आता माझ्या मित्राला फोन लावू दे. आम्ही दोघं जणं आणि त्याची वाईफ, टोटल तिघं जण निघतोय. इतकी घाई आहे की केस पण नाही विचारली. आणि रात्री तसं पण कोण बघणार आहे? चाललो आहे कुठे सध्या? अलिबागला चाललो आहे फोर व्हीलर पिकअप करायला. त्याच्या पुढचा प्लॅन सांगतो तुम्हाला. कॉन्फिडन्स तर ठेव ना, ठेव ना. हाय डॉगी लोक, व्हॉट्सअप. रॅपिडो कॅब बुक केली आहे ना, 2 मिनटात येत आहेत. त्यांना कॉल करतो. ओके, तर पनवेलमध्ये जेव्हा आम्ही पोचलो, अलिबागसाठी बसेस अवेलेबल नव्हत्या, म्हणजे होत्या पण थोड्या लेट होत्या. तर तेवढं ते काका आले, ते बोलले की किती माणसं आहेत? आम्ही बोललो तिघं जण आहेत, अलिबागला जायचं आहे. ठीक आहे, जाऊया. पर पर्सन 200 रुपये घेतले. ती इकोमध्ये समोरची लेन, म्हणजे इकोचे सीट तुम्हाला माहीतच असतील, नॉर्मली समोरासमोर असतात ना, तर त्या लाईनमध्ये चार जण घुसवले, या लाईनमध्ये चार जण घुसवले. असे घुसवले, असे घुसवले की पाय असे पूर्ण असे चिपकलेत. म्हणजे असे हे दोन बोटं पाय समजा पूर्ण असे चिपकवलेत, ते हलतच नाहीत, हलत नाही, डुलत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे त्या काकानी आहे ना, ते भरलेल्या गाडीमध्ये CNG पंपावरती नेली, CNG भरला आणि माझी लिटरली फाटली. म्हणजे जेन्युनली आपण फोटोज व्हिडिओज बघतो की CNG पंपवरती गाड्या म्हणजे गाड्या भरतात तेव्हा माणसांना उतरवलं जातं, पण या काकाने काय उतरवलं वगैरे काय नाही. डायरेक्ट फील होत होता की भाई काहीतरी घुसतोय आत, म्हणजे व्हायब्रेशन होतं ना नॉर्मली टाकताना CNG, ते तर झालं. आणि नंतर मग एक ॲजिनी ते वॅकी वॅकीवाला सीन, हा नशीब कोणाच्या अंगावर नाही केली, गाडी थांबवली आणि त्यानंतर मग आम्ही घरी पोचलो. 11 वाजून 53 मिनटं आणि मलाच नाही माहिती लग्न कितीचं आहे, कुठल्या गावात आहे. मला तेवढंच माहिती आहे की म्हालसा म्हासा कुठेतरी जायचं आहे. <laughs> आणि बघा, मला गाडी नीट अँड क्लीन असलेली आवडते. हे बघा, मी गाडीला वॉश केली आहे. बघा, दिसते पाणी पूर्ण वॉश. वॉश म्हणजे पाणी मारलं आहे. हे काय लागले मला पण नाही माहिती, हे डाग वगैरे कसले आहेत ते, बट ठीक आहे. आता निघायची तयारी. ए चला ना, ए काय को टाइमपास करते हो?
ए चल ना.
ये.
हा सगळं बघतोय का? हा आहे ना फायनान्सर. हा फायनान्सर आहे का, काय टेन्शन नाही. हा हा माझा मित्र भुकेला, काय खाल्ला नाही.
रोहनला
अचानक भयानक प्लॅन, आईची कटकट.
आणि आता चिप्स खातोय.
चिप्स खातोय आता आणि मी ड्राईव्ह करतोय. अप्रॉक्सिमेटली किती किलोमीटर आहे इथून? 29 किलोमीटर जायचं आहे ना अजून.
29.
तिकडे गेले होते, आम्हाला लोकेशन शोधायची आहे. चला.
2 वाजले.
रात्रीचे 2 वाजले. वा, मजा आहे मजा. काय लपडा करतो भाई, ॲड्रेस नाही भेटत तुला.
रोहिणी यार्ड दाखवतोय काय आहे?
दास कंपनी टाक ना तू डायरेक्ट.
अरे पूर्ण ऍड्रेस टाकला तरी तेच बोलते दास कंपनी.
पण हा लोक
रोहिणी हे बघ रोहिणी.
रोहिणी गाव आहे ना. मग आपण एक काम करू, इथे जाऊया. अबे 21 किलोमीटर, 21 मिनिटं काय दाखवतोय?
रोहिणी यार्ड्स इथे आहे. रोहिणी यार्ड्स नाही जायचं आपल्याला, इथे जायचं आहे.
हा, म्हणजे पिन पॉईंट कर.
थांब थांब.
11 किलोमीटर, 11 किलोमीटरला अर्धा तास लागेल.
चल.
बापरे. या हरामखोराने माखवलं मला, कपडे बिपडे सगळे माखवले बघा. आणि आताचा प्लॅन आहे गाडीत झोपायचं. ते लोक तिकडे नाचतायत आणि बाकी काय.
तिकडं काय झोप येणार नाही घरामध्ये.
हा त्या घरामध्ये कसं झोपणार भाई एवढ्या आवाजामध्ये? म्हणजे झोपायला झोपू शकतो, बट तरी पण ना ओळख ना जान ना पहिचान, तरी पण आम्हाला घेतला, माखवला.
फुकट ना, मी तर ओळखत पण नाही, मला ओढून नाचायला घेऊन गेला तो.
अरे खेचून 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 नेलं. याची व्हिडिओ काढली आहे मी.
कुणी?
मूड झालं टाकतो.
तू कुठं व्हिडिओ काढले?
मी व्हिडिओ काढली आहे.
ते कोणतरी ती मुलगी पण काढत होती व्हिडिओ.
तुझा व्हिडिओ काढत होती.
हा अरे मी नाचायला गेलो ना तेव्हा.
हा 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 हा, ती एक मुलगी होती. आता काय नाही, झोपा, असे सेट करून झोपा. Good night. ए टाइम किती झालाय?
टाइम काय 3 वाजले असतील. थांब
अरे वहिनीचा मोबाईल वहिनीकडे न्यायचा ना.
जाऊ दे. 4 वाजून 17 मिनिटं.
येस, 4 वाजून 17 मिनिटं. दुसरा दिवस उजडला. Bye bye, good night. हाय सीट कसली थंडी आहे. कसं झोपणार आहेस तू? चालेल एवढ्या मोठा हे आहेस, मला होत पुढे.
त्याला विचार विचार, ते बघ आले विचार.
गाडी थोडी पाठी घेऊ का? त्रास होतोय? नाही ठीक आहे ना. हां बस. या गाडीचा हीटर काय समजत नाही, हीटरचं काय सीन आहे. थंड हवा येते यार हीटर चालू केल्यावरती, काय सीन आहे यार.
बघ कसा पसरतोय. अरे आकडायला होतं रे, दुसरा काय नाही. नको भाई, फुकटचा पेट्रोल पेट्रोल जायचा. असू दे. हे बघ.
टिल्ट होतो काय मागे?
हा
टिल्ट होते का नाही?
ओके, बघ ना, 7 वाजलेत, 7. आता आंघोळीचा काय सीन आहे I don't know.
जरा खाली कर रे.
प्रॉब्लेम आहे, खडी टोचणार आहेत फक्त बस.
थोडी टोचले तरी सुटले पण.
एक हा पण एक रोड होता, तो पण एक रोड होता येण्यासाठी.
हे हा रोड बघ असं फिरून परत इकडेच येतो.
तू सकाळ तू घेत नाहीस ना व्हिटॅमिन डी?
कोण विटॅमिन डी कोण?
व्हिटॅमिन डी भेट
हा
उद्या बघ.
पण जायचंय कुठे? ते खडी होते अजून पाय हे होतील
सांगतो, चप्पल घेऊन आलो असतो तर ते सर्व झोपले असतील ना आता.
काय.
नाही झोपले कुठे, ते लोक उठले लवकर. 7 वाजता
हा म्हणजे काय
त्यांचं आंघोळ वगैरे चाललं, त्यांना करून
थांबा, मी इथे झूम करतो, झूम.
काम पण ते चालत ते चप्पल घेऊन येऊ परत की नाही तुला कुठे लगेच पटकन.
वेट. टेक्निकली बघायला गेलं तर आम्ही फक्त लग्न अटेंड करण्यासाठी गेलो होतो, पण आम्ही लग्न अटेंड केलं नाही, आम्ही फक्त हळद अटेंड केली. हळद अटेंड करून झाल्यानंतर, आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग आम्ही प्लॅन केला की गणपतीपुळ्याला जायचं आहे. आणि ही गोष्ट मी व्हिडिओ एडिट करताना जेव्हा रेंडर करत होतो, फुल अँड फायनल प्रोसेस असते रेंडर, तेव्हा माहिती पडली की यार ही गोष्ट आपण सांगितलीच नाही, ही सांगणं इम्पॉर्टंट होतं, म्हणून आता परत रेंडर करतोय. इज्जतीमध्ये टाकतोय न्यूट्रलला, तुम्ही डिसाईड करा कुठे जायचं आहे.
बघ ऑप्शन काय, इकडे इथं गेलो आपण डायरेक्ट जेटीला गेलो, डायरेक्ट अलिबाग क्रॉस.
काय ऑप्शन सांग. इकडे काय इकडे काय एवढं.
नाही मला जायचं तिकडे,
थांब थांब, अरे भाई इथून,
अलिबागला नाही जायचं.
मला नाही जायचं पण अलिबागला.
अरे मूर्ख इथूनच परत त्या साईडला पण जायचं आहे ना.
हा राहुल, आपल्याला पण नाही जायचं.
अरे बाबा
अहो वहिनी वैताग आला अलिबाग अलिबाग.
अरे मूर्ख माणसा, इथूनच रोड आहे ना दिघी बिगीला. काय डोकं आहे की नाही?
दिघी, दिघीला काय
एक मंदिर आहे ना तिथे, दिवेआगर, सॉरी दिघी नाही दिवेआगर, दिघीला जेटी आहे सॉरी.
दिव्यागर?
हा अरे इथे बघ ना,
नाही, मला तिकडे जायचं दिव्यागरला.
तू सीट बेल्ट घाल.
दुसरा ऑप्शन सांग.
थांब एक. अरे बाबा न्यूट्रल टाकलंस ना, कशाला पुढे मागे करतो, थांब जरा.
न्यूट्रल, हा न्यूट्रल आहे.
राहुल, तुला नेक्स्ट टाइम मम्मी पप्पांना घेऊन यायचं ना गणपतीपुळेला, मग आता तू रस्ता बघून घे, आपण जाऊन येऊया.
हा हा
अरे गणपतीपुळे काय तुला बाजूला वाटला काय? तो खूप लांब आहे इथून.
किती आहे? किती लांब आहे?
इथून रत्नागिरी जायला लागेल, रत्नागिरीवरून नाही सॉरी इथून शॉर्टकट. थांब एक सेकंड बघू दे मला. मॅप कुठे आहे तुझा?
काय सांगू.
आपण गणपतीपुळे आणि हे करू, आरेवारे बीच. आरेवारे बीच करू.
बघ, हरिहरेश्वर इथून जाऊ शकतो, हरिहरेश्वर बीच.
ओके, तर या ठिकाणी आमचं डिसाईड होतं की गणपतीपुळे आणि आरेवारे बीचला जायचं आहे. मी का असतोय, मी बोललो होतो की करू 50-50 करू करू काहीतरी. चिकट कट तो बोलते उडता हुआ तीर ले लिया अभी भुगतो. बोलेल बघा तो पुढे माझा मित्र. ॲक्च्युली मी त्याचं बरोबर होतं की <laughs> काय सांगू आता, ठीक आहे चल. पावसाळ्यामध्ये मस्त वातावरण होतं असेल इथे ना. काढू नको, ॲटलिस्ट आज तरी अलिबागचं नाव काढूच नको.
आज आम्हाला अलिबागमध्ये जायचंच नाहीये.
हा, घुसायचंच नाहीये. अलिबाग एक्झिस्ट नाही करत आजच्या दिवसासाठी. वैताग आला ते अलिबाग फिरून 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 फिरून. तेच बोलतोय का असं काय?
थोडा काम चालू आहे, हे झालं ना एकदा सही होऊन.
मग त्याला नाव गाव काय आहे का नाही? व्हिडिओ मध्ये कसा दिसतोय बघ तो.
खूप मोठं आहे.
हा.
खूप मोठं आहे ना.
आता झपकन असा ऊन येईल बघ डोळ्यावर. 3, 2, 1 आला.
अशी बोरिंग माणसं का आमच्यासोबत ट्रॅव्हल करतायत?
काय बोरिंग माणसं भाई, काय याच्यामध्ये बोरिंग आहे रे?
काय बोलू, जाऊ दे.
आमच्यामुळे तू जा फिरतोयस.
आमच्या मुलं फिरतोय कसं?
हा मग गाडी नसतं तर फिरला असता काय?
हा, गाडी आहे म्हणून गाडीमध्ये आता बोललो असतो मी.
काय मग खाण्यापिण्या टाकतच लागे का वाऱ्या थोडी जाते गाडी.
हा हा मग आमच्या मुलं कसं झाला मग तो?
हा मग हा मग फोर्स केला म्हणून रेडी झालास ना तू.
आणि मी रेडी नाही झालो भाई, तुम्ही घेतलं आता.
नुसता रडतो, पैसा पैसा पैसा.
आता उडता तीर लिया है तो अभी झेलो तुम लोग.
काय झेलो बघू आम्ही, तुला गांडू आम्ही.
हा मग तेच बघू ना.
आणि आम्ही कधीपासून निघलोय? 12च्या आसपास वाजता निघलेलो. 12 वाजता निघलो ना? किती वाजता निघलेलो?
गाडी बंद कर.
काय झालं?
बस ते बस.
चला, गाडीला पण थोडासा आराम भेटेल. याचा आवाज येतोय चर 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 चर.
जास्त नाही, आता 332 किलोमीटर बाकी आहे.
सीट बेल्ट लाव रे.
बेल्ट.
नाही.
ते सॉंगला चांगली वाले.
Only 332 kilometres.
ए भाई, 250 किलोमीटर होता ना जेव्हा तिथून निघलो तेव्हा?
बघ ना समोर.
भाई, तू हार्ट अटॅक देऊ नको म्हणजे झाला.
चिक्की खाणार आहे.
खावा खावा, तुम्ही खावा. आता त्यांच्याकडे मोबाईल देते, गाणे लावू दे त्यांना. ए तो गणपतीपुळे किती किलोमीटर आहे इथून?
3, 5 का 3.
5 किलोमीटर आहे ना?
5 का 3 असेल.
पप्पाला फोन करू काय? खूप कॉल येऊन गेलेत आणि मोबाईल तापलाय भाई, लिटरली तवा बनलाय.
माझी बॅटरी अशीच उतरली, काय केलं नाही तरी पण.
टेम्परेचरमुळे. कुठे गेला माझा मोबाईल? तापला लय बेकार मोबाईल तापला. बाईकने यायला मग मजा वेगळीच असणार हा इथे. ठेव ठेव. आता जस्ट दर्शन गेला पण त्याच्यामुळे सनसेट गेला, पण ठीक आहे, उद्या परत आम्ही येऊ. पूर्ण बीच आहे.